संसारिणां सौख्यपदं ददासि वियोगिनां योगगतिं तथैव अनन्यभाजां स्वरतिं ददासि मे देहि दास्यं परलाभरूपं, मे देहि दास्यं परलाभरूपं. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय भगवान की जय. श्री चक्रपाणी भगवान की जय. श्री गोविंद प्रभु भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. सायंतनं स्वस्तनं वा न संगृह्णीत भिक्षितं पाणिपात्रोदरामत्रो मक्षिकं निवसंग्रही. दत्तप्रभू अवतार दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. mahant kalamkar baba YouTube चॅनलचे सर्व सदस्य, सबस्क्रायबर, संत, महंत, भिक्षुक, वासनिक तथा मित्रपरिवार, साहित्यप्रेमी सर्वांना अवतार दिनाच्या शुभेच्छा देऊन आपल्या विषयाला सुरुवात करतो. आजचा आपला 13वा गुरु आणि या 13व्या गुरुकडे बघत असताना आम्हाला श्री दत्तात्रय प्रभूंनी 13वा गुरु का केला याचं वर्णन एकादश स्कंधामध्ये अवधूत आणि यदु राजा यांचा संवाद, श्रीकृष्ण भगवंत आणि उद्धवदेव यांच्या दोघांच्या मधातला संवाद ते सांगतात. म्हणजे श्रीकृष्ण भगवंत उद्धव देवाला जे सांगत असतात यदु राजाची आणि दत्तात्रय प्रभूची गोष्ट, दत्तात्रय प्रभूंनी 24 गुरे का केले त्याचं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. या श्लोकामध्ये वर्णन असं आलेलं आहे की सायंतनम स्वस्तनम वा न संगृह्णीत भिक्षितम, भिक्षा मागणाऱ्या माणसांनी सकाळचा संध्याकाळी पुरेल किंवा संध्याकाळचं उद्या सकाळी लागेल म्हणून त्याचा संग्रह करू नये. पाणी पात्रोदरा मंत्रो मत्रो मक्षिकम निवसंग्रही. पाणी पात्रोदरा, पाणी पात्र म्हणजे पाणी म्हणजे हात आणि पात्र म्हणजे हात, हेच पात्र. हे पाणी पात्र उदरा, आणि उदर जे आहे हे उदर म्हणजे पोटात जेवढं लागतं तेवढं हातात घ्यायचं आणि ते पोटात टाकायचं, बस एवढंच. मक्षिका निवसंग्रही म्हणजे माशीसारखा संग्रह करू नका, मधमाशीसारखा, हा त्याचा अर्थ.
म्हणजे भिक्षुक जो आहे, सायंतनम स्वस्तनम वा न संगृहीत भिक्षुक, भिक्षुकांनी संग्रह करू नये. का करू नये? त्याचं कारण मक्षिका इव संगृह्णन, माशीने संग्रह केला, मधमाशीने संग्रह केला, काय झालं मधमाशीचं? स हतेन विनश्यती, तिचा हत्या झाली, तिची हतेन म्हणजे हत्या झाली, स ती त्याची हत्या झाली, कोणाची? मधमाशीची. विनश्यती नाश झाला, नाही का? भास्कर भट्टांनी तेच सांगितलं, तेने संग्रह होय नासू देहासकट, देहासोबत नाश झालेला आहे. आणि म्हणून हा नाश होतो, यासाठी संग्रह करू नये हे आम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे. का करू नये? संग्रह केला तर काय होतं? त्यांनी पुढे एक फार सुंदर उदाहरण दिलं की या संग्रहाचं एक तर आपला देहाचा नाश होतो, लोक आपले विरोधक बनतात, आपल्याकडे आहे हेच लोकांना जड जातं, आणि म्हणून संग्रह नसावा. दुसरी एक महत्वाची गोष्ट ते सांगतात की काय सांगितलं त्यांनी, तेने मन स्मरणी दक्ष, मन जे आहे स्मरणामध्ये दक्ष होत नाही. नव्वे संग्रहीच लक्ष, त्याचं लक्ष कशावर असतं? संग्रहावर असतं. जसं उदाहरणार्थ मनोनिया फळ नये मोक्ष साधनतया, म्हणून त्याला मोक्षफळ मिळू शकत नाही, कारण ते साधन त्याच्याच्यानं आचरल्या जाऊ शकत नाही संग्रहामुळे. सगळ्यात महत्वाची गोष्ट. तसा संग्रही माणूस कुंडली करून त्याच्यावर बसतो आपला, नाही का? तसं असं म्हणतात की जे धनावरचे साप असतात ते धनावर बसलेले असतात, आणि मग तिथं माणूस गेला की तो हालत नाही, नाही का? मग लोक प्रयत्न करतात त्याला बाजूला करण्याचे वगैरे वगैरे, ते धन काढण्याचे. तर तसे माणसं सुद्धा कुंडली करून बसलेले आहेत. खरं तर जमीन जाणार आहे, पैसा जाणार आहे, सगळं जाणार आहे, राहणार काहीच नाही. बरं राहिलं तर ते इथं राहणार आहे, आपण निघून जाणार आहे, आपलीच यात्रा होणार, महायात्रा, नाही का? भरून जाणार आपण. मग ते इथंच राहणार आहे. मग ते इथं राहत असताना आपण संग्रह करून सोबत नेऊ शकतो का? नाही, सोबत नाही नेऊ शकत, नाही का? हो, सुभाषितकारांनी फार सुंदर वर्णन केलं. धनानी भूमो पशवश्य गोष्टे भार्या गृहद्वारी जनस्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानु गोगच्छती जीव एक. ते म्हणतात की धनानी भूमो, धन भूमीमध्ये, त्या काळात धन भूमीमध्ये टाकायचे, कारण त्या काळामध्ये बँक वगैरे नव्हती, आज जशी बँक आहे, लॉकर आहे वगैरे वगैरे, त्या काळात जमिनीमध्ये टाकायचे धन. धन आणि भूमो, ते भूमीमध्येच राहायचं. म्हातारपणात काढू, नंतर सांगू, शेवटच्या वेळेला सांगू, आणि शेवटी वाचा गेलेली असायची, असं कर, पोराला कुठं कळते हू काय ते, कुठं गाडलंय काय केलंय ते, त्याला काहीच माहित नाही. हे हू हू करता त्याचा प्राण निघून जायचा. धनानी भूम पशवश्च गोष्टे, पशु गोठ्यामध्ये, गोष्ठे म्हणजे गोठा, पशु गोठ्यामध्ये राहणार, धनभूमीत राहणार. भार्यागृहद्वारे, हिंदू संस्कृतीमध्ये महिलांना स्मशानभूमीमध्ये येऊ देत नाहीत, दारापर्यंतच त्यांना अनुज्ञा आहे. परंतु आता पूर्ण भारतातला म्हणजे ज्याला कायदा म्हणू किंवा समाजव्यवस्था बदलली आणि महिला सुद्धा स्मशानभूमीमध्ये यायला लागल्या. म्हणून भार्यागृहद्वारे पत्नी घरापर्यंत, दरवाजापर्यंत घराच्या, जनस्मशाने जनसमुदाय लोक कुठपर्यंत, स्मशानापर्यंत. देह कुठपर्यंत, देहश्चितायाम, चितेवर माणसाला ठेवलं तिथपर्यंत देह, देह सोबत येतो का? मग सोबत काय येतं? कर्मानुगो गच्छती जीव एक, कर्म केलेलं जे फळ आहे पाप किंवा पुण्य ते घेऊन जीवात्मा तिथून निघून जातो त्या देहामधून. म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट, संग्रह करू नये उपयोग नाही, हे आम्हाला कळलं पाहिजे नाही का? हे आम्हाला समजलं पाहिजे का? तेने मन स्मरणी दक्ष, मन स्मरणामध्ये दक्ष नव्हे असं म्हटलेलं आहे. हा, नव्हे संग्रहीच लक्ष, आमचं लक्ष कुठे आहे? संग्रहावरच आहे. म्हणून फळ नये मोक्ष साधनतया, म्हणून मोक्षफळ मिळू शकत नाही, ते साधन त्याला मिळू शकत नाही. का? फक्त संग्रहामुळे त्याचा नाश झाला. त्याने आचार चांगला केला, त्यांनी देवधर्म केला, त्यांनी विषयाचा त्याग केला, म्हणजे त्यांनी स्त्री संसर्ग केला नाही, पुरुष संसर्ग केला नाही, पुरुषाने स्त्रीचा, स्त्रीने पुरुषाचा, सगळं व्यवस्थित केलं, देवतांना शरण गेला नाही, पण एकच अडचण संग्रह, पैसा, आणि या पैशानं त्याचं वाटोळं करून टाकलं. आलं का लक्षात? एक उदाहरण आठवलं तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा काय गेलं झालं, एका माणसाकडे भरपूर पैसे होते, म्हणजे त्या काळातले जुने पैसे म्हणजे मोहरा सोन्याच्या. त्यांना आपले ते मोहरा काय करायचे, त्या एका दगडाखाली त्यांनी ठेवून दिल्या आणि तो दगड असा ठेवला. आता गावामधली गोष्ट, गल्लीमध्ये. मग कोणाचे भांडणं लागलंय की हा त्या दगडावर जायचा, हो द्या, होऊन जाऊ द्या, लागू द्या, 10-5 लागले तर. आता एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, महिना झाला, वर्ष झालं, लोक म्हणायचे भानगड काय आहे याची, हा कोणाचे भांडणं लागले भांडणच लावून देतो म्हणायचे, हे आहे काय? चोट्ट्याने लक्ष ठेवलं, म्हणायचे या शिळेवर जातो आणि मगच बोलतो, एरवी एकही शब्द बोलत नाही हा. आणि आल्यान चोर रात्री गावात, काय नाही शिळा उचलली 4-5 जणांनी आणि बाजूला ठेवली, तिथं खाली सोन्याच्या मोहरा 500-700.
काढले सगळ्या मोहरा घेऊन गेलं, गेलं तपासायला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, कायच्या काय मोहरा पिवरा. आणि मग कसं काय भांडण लागले, हा काही जाईन आणि त्या शिळेवर काही उभं राहीन का, हो जाय दोन चार होऊन जाऊ द्या, काय लागले तर लागले, दोन चार 10-5 लागले तर हाय मी टेन्शन घेऊ नका, असं म्हणणं बंदच झालं. का तिथं काहीच नाही ना, संग्रह जो होता तो गेला. आलं का लक्षात? संग्रहासाठी उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आपल्याला एक सुंदर अशी सवय आहे देव मढवायची. महानुभाव पंथामध्ये विशेषांना मढवण्याच्या ज्या पद्धती आहेत ते ही बऱ्याच ठिकाणी आहेत. त्याची सुरक्षा जर नसेल तर तो देव, ते पाषाण, ती मूर्त, तो अत्यंत महत्त्वाचा विशेष चोरीला जातो. कशामुळे? सोन्यानं चांदीनं मढवल्यामुळे. चोराला काय हो, तो घेऊन जाणार आणि कुठे टाकणार, मग उलटा आविधी आपल्याला लागणार. म्हणून देवाला सजवण्याच्या भानगडीत पडू नका, आहे तसं सांभाळा, सजवू नका. तुमच्याकडे सजवायचंय, अरे चंदनाचं लाकूड घ्या, चांगलं उगाळा, त्याला मेहनत घ्या, घाम पडू द्या, दोन ठिपके पडू द्या खाली, आणि मग तो चंदन देवाला लावा, आणि मग म्हणा चंदन गंध घे देवा आनंद कंद श्रीपते दयेच्या सागरा स्वामी योगेश्वरा नमः, मग म्हणा. उगाच काहीतरी असं म्हणू नका, थोडंसं गळू द्या ना तुमचं चंदन अंगावरचं, जाऊ द्या ना सगळं तुमचं थोडंसं पाणी अंगातलं, नाही तर उगाच आपलं तिसऱ्याचं चंदन आणि चंदन गंध घे देवा म्हणायचं, त्याला अर्थ नाही, लक्षात ठेवा. याने देव सजवा, आलं का लक्षात? रानफुलं सापडली ते लावा, त्याने देव सजवा, काही गरज नाही. देवाला सजवण्यासाठी तुमच्या अंतकरणातला भाव गरजेचा आहे. आणि म्हणून संग्रह नको, कसल्याच बाबतीचा नको. शास्त्र असं सांगतं, भगवंत असं सांगतात की शास्त्राचा सुद्धा संग्रह करू नका. एवढंच काय, खूप पोथ्या तुमच्याकडे ठेवल्या, करायचंय काय त्याला त्या पोथ्याला? हा, जेवढं तुम्हाला याच्यात बसल ना मेंदूमध्ये तेवढंच घ्या, मेंदू साठवलं बाजूला टाकून द्या ग्रंथ, मिटलं काम, काही गरज नाही त्याची. तुम्हाला कळलं ना, याच्यात मावतं तेवढंच तुम्ही बोलू शकणार, तेवढंच उपयोगात आणू शकणार. याच्यात जे मावत नाही ते तुम्ही ग्रंथात, याच्यामध्ये आहे. हा आता हा ग्रंथ आहे, हा ग्रंथ याच्यात जितका येईल तितकाच बाहेर येईल. आता एवढ्याच्या एवढा येणार आहे का तो? नाही, शक्यच नाही. म्हणून याच्यामध्ये ठेवावा, जेवढा याच्यात राहिला तेवढा बस झाला, तेवढा आपल्या कामाचा आहे. याच्यात जे राहणार नाही ना ते आपल्या कामाचं नाही. तसं आपल्या पोटाला लागतं तेवढं, याला संग्रहच म्हटलेलं आहे. मग बुद्धीला जे झेपेल एवढा संग्रह, शरीराला लागतो कपडे तेवढा संग्रह. आमच्या भारतामध्ये फार बेकार काम झालेले तुम्हाला सांगतो. जपानमध्ये जर तुम्ही गेला तर तिथल्या माणसाकडे 2 ड्रेस आहेत, चांगले, सुशोभित, स्वच्छ, निर्मळ, नवे कोरे दिसतात. एक अंगावर, दुसरा घरी इस्त्री करून ठेवलेला. हा काढून धुवायला टाकला की तो अंगावर घालायचा. दोनच ड्रेस.
आपल्याकडे गरीबातील गरीब माणसाकडे जर तुम्ही गेला खेड्यामध्ये तर कमीत कमी पोराला बघितलं शाळेचा ड्रेस वेगळा, घरातला वेगळा, बाहेर फिरायचा वेगळा, नाही का, रात्रीचा बरमुडा हाफपॅन्टवर लागतो फिरायला. अवघड काम आहे विचार जर केला तर, नाही का. म्हणजे प्रत्येक आतली घरातली चप्पल वेगळी, बाहेरची वेगळी, ऑफिसमधले बुट वेगळे, नाही का. म्हणजे सगळं विचार करा काय चालेल, किती संग्रह आहे, किती संग्रह आहे. म्हणजे सर्वसामान्यांकडेच नाही, आमच्याकडे किती संग्रह आहे. संन्यासी माणसांकडे बघितलं, गडगज संपत्ती, एवढ्या संपत्तीचं काय करायचं तुम्हाला? एवढे मोठाले टोलेजंग आश्रम आहेत ज्या आश्रमांमध्ये लोक नाही आहेत, नाही का. आणि मग लोकांची नजर, दुष्ट नजर संन्यासी माणसाकडे जाते आणि मग ते आता एक सिरियल निघाली आश्रम नावाची, पहा मग त्याची हजामत सुरू होते काय. आणि त्याला कुठला हिंदू सुद्धा विरोध करू शकत नाही. कशामुळे घडतंय? संग्रहामुळे. लक्षात ठेवा. म्हणून संग्रह नको असं दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात. हा, संग्रह नको. मधमाशीबद्दल माझ्या एका अभंगामध्ये मी सुंदर वर्णन केलेलं आहे. तुम्हाला सुंदर वाटेल म्हणून मी सुंदर म्हटलं, कसं वाटेल ते तुम्ही कमेंट करून सांगा, नाही का. मधमाशी करी मकरंद गोळा आणि काचा डोळा तयावरी, आणि काचा डोळा तयावरी, आणि काचा डोळा तयावरी. मधमाशी करी मकरंद गोळा आणि काचा डोळा तयावरी, आणि काचा डोळा तयावरी, आणि काचा डोळा तयावरी. तुम्ही खूप काम करा, खूप कष्ट करा, खूप जमवून ठेवा. बाप काबाड कष्ट करतो, सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून उठतो आणि संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत काबाड कष्ट करतो. हे सगळं केल्यानंतर तो कमवून ठेवतो मुलांसाठी, मुलींसाठी, सुनांसाठी, नातवांसाठी, पत्नीसाठी. आणि मग ते मुलं, ते नातू, ते सगळे ते त्याला तुटक्या कपामध्ये चहा देतात. बशी फुटली तर तळासलीच चहा असतो. तळासली दस्ताचं भांड ज्याला अल्युमिनियम म्हणतो आपण त्याच्यात असतं. खरं तर चांदीच्या ताटात जेवण्याची त्याची लायकी एवढं त्यानं कमवून ठेवलेलं असतं. हा, जिथे म्हणजे फरशी त्यांनी 2000 रुपये स्क्वेअर फूटची फरशी टाकलेली असते त्याच्या बंगल्यामध्ये, त्याला बाहेर ठेवलं जातं गोठ्यामध्ये. का तर ते फरशी घाण करल, थुकल, इथे संडास करल, लघवी इथेच करेल, त्याच्या लघवीचा वास येतो, त्याचा अमका वास, त्याच्या पैशाचा वास नाही येत का? नाही येत त्याच्या पैशाचा वास, त्याच्या धनाचा वास येत नाही, त्यांनी कमवून ठेवलेली काळी आहे तिचा वास नाही. हो, पण तुम्हाला सांगतो त्याचा मात्र वास येतो. अरे भल्या माणसं, कोणासाठी करताय हे सगळं? म्हणून आपल्याला जे लागतं ते आपण कमवावं. आपलं कर्तव्य, मुलाला खाऊ घातलं पाहिजे, मुलाला शिक्षण दिलं पाहिजे, मुलाचं आरोग्य जपलं पाहिजे. कौपर्यंत? वयाच्या 21 वर्षापर्यंत. 21 वर्षाचा मुलगा झाला की बाजूला कर, त्याच्या डोक्यावर तांदूळ टाका, घरातून हाकलून द्या त्याला, एक बाहेर, तुझी बायकोन तू वेगळं राय, वेगळं खाय, करून दाखव, कमवून दाखव स्वतःची भाकर, आणि मग हे हिस्सा तर तुझ्याच बापाचा आहे, तुला भेटणारच आहे. पण नाही, तुम्ही तसं नाही करत. किती स्वार्थ करता, किती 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 जमा करून ठेवता, किती स्वार्थ आहे आपल्याला. माय बापो, यांना आपला बळी घेतला ना. म्हणून तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो, संग्रह करू नका. आजच्या या 13व्या गुरुकडून आपण काय शिकलो ते आपल्याला स्वामींच्या सूत्रातून ते ऐकायचं आहे आणि ते स्वामींचं सूत्र तुम्ही सांगायचं आहे. आठवत असेल त्यांनी संग्रह करू नये असं स्वामींनी सूत्र सांगितलेलं आहे, तर ते सूत्र जशाला तसं कमेंट करून आमच्या दोन्ही चॅनलवर तुम्ही पाठवा.
लीळा सांगणार होतो तुम्ही.
आणि तुम्हाला एक लीळा सांगणार होतो मी संग्रहाची, की संग्रह करू नका असं स्वामी चक्रधर महाराज बाईसाला सुद्धा म्हणतात. बाईसाला म्हणतात भगवंत की बाई ते पिठानं भरलेलं मडकं नका घेऊ. का घेताय, कशासाठी घेताय? स्वामी चक्रधर महाराज समोर निघाले, दुसऱ्या दिवशीचा प्रवास मठामधून एका, आणि तिथे एका मडक्यामध्ये पीठ भरलेलं आणि ते पीठ तसंच बाईसा घेतलं, ते मडकं घ्यायला लागली. देव म्हणले बाई नका घेऊ, ते आपल्याला नाही लागत, पुढे भेटेल भगवंत, आपण आहोत, भगवंत खरं तर आपल्याला कृपा करतोय ना. बाईसाला सांगितलं बाई नका घेऊ, अहो मी बसलेला आहे तुम्हाला देणारा, तुम्हाला पाहिजे काय हे सांगा. पण बाईसाला वाटलं जी जी लागेल ना म्हणे, एखाद्या ठिकाणी नाही भेटलं तर काय करायचं, कायच करावं. शेवटी चालता चालता भगवंतानं त्याला अशी किंचित ठोकर मारली. तर आता त्याला काय भगवंताची ठोकर म्हणलं ते राहतं का, ते फुटलं मडकं. तसं आपल्या पापाची मडकं भगवंतानी ठोकर मारली की फुटून जातं, तसं ते मडकं गेलं फुटून आणि सगळं पीठ. बाईसा म्हणते जी जी कटकट बाबा काय केलं तुम्ही? बाई म्हणले तुम्हाला म्हणलं होतं ना घेऊ नका म्हणून, तुम्ही ऐकतच नाही. संग्रह करू नये, आलं का लक्षात? आणि म्हणून आपल्या हात जेवढा आहे की नाही आपला हात, पाणी पात्रोदरा मत्रो, पाणी पात्र हेच उदर, उदराला जितकं लागतं तितकं आपण पाणी पात्रामध्ये म्हणजे हातामध्ये घ्यावं आणि तेवढंच आपण संगृहीत करावं भिक्षुकांनी. आता बाकीच्यांनी ठीक आहे संग्रह करावा, त्यांना लागतो कुटुंबासाठी, गावासाठी, देशासाठी, ठीक आहे, परंतु आपण संग्रह केलेला सगळ्यांसाठी तो आहे असा भरोसा सगळ्यांना वाटावा आणि मग तो संग्रह लोकांच्या उपयोगाला धाडावा, तरच त्या संग्रहाचा फायदा. आणि म्हणून दत्तप्रभू भगवंत त्या यदुराजाला समजून सांगतात.